दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगुर नगर परिषद निवडणुकीत मंगळवारी मतदान शांततेत पार पडले. 73.28% इतके समाधानकारक मतदान झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार पंकज पवार आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तसेच मुख्याधिकारी सचिन कुमार पटेल यांनी दिली. नगराध्यक्ष पदासाठी या निवडणुकीत चुरशीची लढत पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे, शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार अनिता करंजकर तसेच अन्य पक्षांच्या उमेदवारांमध्ये काट्याची टक्कर झाली. शहरातील प्रभाग क्रमांक 1 ते 10 मध्ये एकूण 12,255 मतदारांपैकी 8,981 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यापैकी 4,441 पुरुष आणि 4,540 महिला मतदारांनी मोठ्या उत्साहाने मतदान केले. सकाळच्या थंडीमुळे मतदानाची गती मंदावली होती, परंतु दुपारनंतर मतदानाचा वेग वाढल्याचे चित्र पाहायला मिळाले. नागपूर खंडपीठाच्या निर्देशानुसार निकाल 2 डिसेंबर ऐवजी 21 डिसेंबर 2025 रोजी जाहीर होणार असल्याने राजकीय पक्ष व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्सुकता आणि थोडासा हिरमोडही दिसून येतोय. मतदानासाठी मतदारांनी रांगा लावून लोकशाहीच्या उत्सवात मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे नियोजन निवडणूक निर्णय अधिकारी पंकज पवार आणि सहाय्यक अधिकारी सचिन कुमार पटेल यांनी अत्यंत काटेकोरपणे पार पाडले. या दरम्यान शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police आयुक्त सचिन बारी, देवळाली कॅम्पचे वरिष्ठ police निरीक्षक श्रीनिवास देशमुख, उपनगरचे जयवंत शिरसाट, Nashik रोडचे जितेंद्र सपकाळ, आडगावचे संजय पिसे तसेच विविध police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक आणि वाहतूक शाखेच्या टीमसह मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
नक्कीच भगूर नगर परिषदेच्या सर्व परिसरातील सर्व नागरिकांनी, महिलांनी, तरुणांनी प्रचंड चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि नक्कीच 21 तारखेला जो आज न्यायालयाने निकाल दिला की हा निकाल जो आहे निवडणुकीचा तो 21 तारखेला लागेल, तर 100% आम्हाला खात्री आहे की गुलाल हा आमच्यावरच पडणार आहे.
नेते आणि कार्यकर्ते आमदार सरोज अहिरे, उपनेते विजय करंजकर, वसंत गीते, गोरखनाथ बलकवडे, दीपक आणि विशाल बलकवडे, राजश्री अहिराव, अजय बोरस्ते, प्रवीण तिदमे, राजू लवटे, हरीश भडांगे, गिरीश पालवे, RD Dhongade, Vikram Sonawane, Bhagwan Kataria, Vanchit Bahujan आघाडीचे महाराष्ट्राचे नेते अमित भाऊ भुईगळ, जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे यांनी मतदारांना मतदानाच्या आशीर्वादाची विनंती केली. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.